नमो बुद्धाय, सर्वांना सविनय जय भीम. आज आपण भाई जगदीश गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त कोंढाणे लेणी येथे जमलेलो आहोत. खूप आनंदाचा क्षण आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार आज अशा व्यक्तीचा आणि लेणीवरती वाढदिवस साजरा होणे हे माझ्यामध्ये पहिल्यांदाच होत आहे आणि एक खूप चांगली सुरुवात आहे. जी उद्या जे काही आपली ही बातमी आहे, उद्या जी व्हायरल होईल, त्यातून अनेक लोकांनी त्यांच्यातून असं काही घ्यायला पाहिजे की घरातील जे काही प्रोग्राम असतात, वाढदिवस असतात, आणखी काही प्रोग्राम असतात, ते लेणीवर कसे साजरे होतील याच्यावर भर दिला पाहिजे, जेणेकरून लेण्याकडे वक्रदृष्टी करून जे बघतात अतिक्रमणाच्या दृष्टीने किंवा विद्रुपीकरणाच्या दृष्टीने, त्याचा विचार त्यांच्या डोक्यात येणार नाही. आणि आजही त्यांची सुरुवात खूप चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. यामध्ये खरंच त्यांचे मी खूप आभार व्यक्त करत आहे आमच्या MBCPR team मार्फत, जेणेकरून जे आम्ही काम करतो त्यात हे जे आज त्यांनी केलं आहे याचंही खूप मोठं एक महत्त्वाचं पाऊल म्हणता येईल आणि याच्यापासून खरंच लेणी चळवळीला मोठा फायदा होणार आहे हे इथं सूचित करू इच्छितो. आता आज आपण आज जवळजवळ 200च्या आसपास सदस्य आहेत इथे, महिला, लहान मुलं, वयस्कर मंडळी, लहान भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. आणि या सगळ्यांच्या यापैकी बऱ्याच लोकांनी तर मला वाटतं 50% लोक आज इथं फर्स्ट टाइम आलेले असतील, तर काही आधी येऊन गेलेले असतील. तर इथे आता आता आपला भंतेजीने आपल्या लेणीबद्दल बरीच माहिती दिली. बोलता बोलता त्यांच्याकडून बरेचसं काही माहिती सांगण्यात आली जी आपण ऐकलेली आहे. जसं त्यांनी मगाशी म्हणाले की कौंडिन्य भगवान तथागताचे जे शिष्य होते कौंडिन्य, ते इथे आले होते आणि त्याच्याचमुळे ह्या कोंढाणे गावाचं नाव कोंढाणे पडलेलं आहे आणि त्यावरूनच लेणीचं नाव सुद्धा कोंढाणे पडलेलं आहे. महाराष्ट्रात नाही तर भारतभरामध्ये अनेक ठिकाणी कौंडिन्य नावावरून कोंढाणे गाव किंवा कोंड हा शब्द वापरण्यात आलेला आहे. त्याच्यात जास्त प्रमाण हे आंध्र प्रदेशातील बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं किंवा ऐकण्यात आहे. जसं गोलकोंडा, कोंडवरून आडनावही आहेत, प्लस काही ठिकाणाची नावं आहेत. तर हेच एक कारण आहे की जिथे जिथे बुद्धिझम पसरलं त्या काळात, तिथे त्या काळामध्ये लेण्यां जे काही आपले भंतेजी होते, महाथेरो, थेरो यांची जी नाव होती ते बऱ्याच ठिकाणी आलेले आहेत. तर त्याचंच एक आपल्याला उदाहरण इथे दिसतंय. आता आपण जास्त वेळ घालवत नाही, आपल्या लेण्याची बरीच माहिती घ्यायची आहे. तर आपण जसं आता इथं बसलो, समोर जर पाहिलं ते एक शिलालेख दिसतंय, वर काही शिल्पपट दिसत आहेत, त्याला आपण शिल्पपट म्हणतो, जे काही स्त्री पुरुषांचे चित्र दिसत आहेत कोरलेले. ह्याच्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये तिघ जण आहेत, एका कोपऱ्यात दोघे जण, दोन आणि परत एक आहे. यांचे जर तुम्ही बारकाईने लक्ष दिलं तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की यांचे चेहरेपट्टी, यांचे शारीरिक दृष्ट्या पाहिलं तर आणि त्यांचं पेहराव पाहिलं तर ही लोक इंडियन प्रकारची वाटत नाहीत. म्हणजे जर मोबाईलमध्ये फोटो काढून झूम केलं तर ही सगळी भारतीय गणातील नसून हे ग्रीक जे काही व्यापारी लोक यायचे आपल्याकडे भारतात त्या काळातली, ज्यांनी या लेणीसाठी दान धर्म केलेला आहे, धम्मदान केलेलं आहे, लेणीचं काम करण्यासाठी धम्मदान दिलं आहे, त्यासाठी त्या लोकांचं इथे चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये स्त्री आणि पुरुषांच्या मधले संबंध कसे होते हे स्पष्ट दाखवलेले आहेत. म्हणजे आताही आपण बघतो स्त्रियांना दुय्यम स्थान होतं जे हिंदू संस्कृतीमध्ये विशेष करून आणि भारतातील मागील इतिहासामध्ये स्त्रिया पुढे येत नव्हत्या, त्यांना बरेच काही बंधनं होती. पण जर आपण हजार वर्ष मागे गेलो तर यात तसं काही दिसत नाही. स्त्रियांना तितकंच बरोबरीचं, म्हणजे जिथं पुरुष आहे तिथे स्त्री आहे आणि तितक्याच मोकळेपणा नाही, कुठे ती लाजलेली नाही, शरमलेली नाही किंवा तिला कुठलंही असं कोपऱ्यात बसून असं नाही. शिल्पसुद्धा पुरुषाच्या बरोबरीच आहे. शिवाय ते त्यांच्यात खूप म्हणजे संवाद आहे एक प्रकारचा, म्हणजे त्यात त्यांनी एकमेकाला छेडछाड आहे, एकमेकाचं प्रेमाने म्हणजे त्यांना एकमेकाला बोलणं आहे. हे आपण जरी नुसतं ते थांबलेले दिसत आहेत, पण जर तुम्ही त्यांना झूम करून पाहिलं किंवा बराच वेळ पाहिलं तर तुम्हाला त्याच्यातलं संवाद पण समजेल की त्यातलं नातं किती मोकळं होतं. तर हे इथे लेणीवर करून ठेवलंय. म्हणजे याच्यावर विचार करा, बुद्धिझममध्ये त्या काळात स्त्री पुरुषांमध्ये किती मोकळीक होती, कुठलंही बंधन नव्हतं, स्त्री हे पुरुषांच्या बरोबर नव्हते. भंतेजींनी सांगितलं स्त्री सत्ताक म्हणजे मातृसत्ताक आपला देश होता, त्याचंच एक उदाहरण आहे. दुसरी गोष्ट, हे जे पुरुष आणि स्त्री दिसतात हे यवनी आहेत, म्हणजे ग्रीक. कारण याचं कारण आहे की जे कोपऱ्यात एक शिल्प आहे त्याच्या हातात जी ढाल आहे ती शक्यतो आपली ढाल असते गोल आकारची असते, परंतु इथे जी ढाल आहे ती चौरस आयताकृती आहे. ह्याच्यावरून कळतं की हे ग्रीक किंवा यवनी लोक आहेत. आणि यांचा पेहराव पाहिला, यांच्यात वेशभूषा खूप सुंदर होती. आपण म्हणतो की आपण स्त्रियांना सुद्धा वेशभूषेचं असं कुठलं बंधन नव्हतं. तुम्ही जर आज कान्हेरी किंवा कार्यालयीवर गेलात तर तुम्हाला तिथे स्त्रियांचे म्हणजे शिल्प पाहिलं तर कळेल की स्त्री किती मुक्त होती. त्याचं कारण असं होतं की स्त्रीकडे बघण्याचा हेतू वेगळा होता. म्हणजे आपण स्त्रीकडे बघतो, आता असं म्हणतो मुलीने कपडे पूर्ण घातले पाहिजे, पण तसं काय त्यावेळी नव्हतं, परंतु कारण ते बघण्याचा हेतू तसा नव्हता. आता खूप लोकांच्या आता आपण रोज बातम्या बघतो, वाईट घटना आपल्याला ऐकायला येतात, ह्याच्यावरून कळतं की संस्कृती किती बदलली. पण पूर्ण त्या काळात संस्कृती अशी होती. हा झाला आपला चित्र शिल्पपटाबद्दल माहिती झाली. जर आपण मागे जर पाहिलं तर आपल्याला इथे एक कमान दिसते. ही जी मेन लेणीची कमान आहे ही पिंपळपान कृती आहे. बुद्ध धर्मात पिंपळ बोधिवृक्षाला खूप महत्व आहे. कारण काय होतं की जे काही आपले बुद्धिझममध्ये असलेले सिम्बॉल चिन्ह आहे ते सगळ्या लेणीमध्ये वापरले गेलेले आहेत. एक तर पिंपळपान आहे, दुसरं जे गाव आपले जी लेणीचा आतला जो भाग आहे गाभारा, जो हत्तीच्या पृष्ठपणे गजपृष्ठाकार आहे, म्हणजे हत्तीची पाठ जी असते जर आपण एखाद्या वस्तू आतमध्ये घुसवली आणि पुन्हा काढली, जो आकार येईल तो आकार हा लेणीच्या आतला भाग आहे, त्याला गजपृष्ठाकार म्हणता येईल. ही दुसरी पिंपळ कृती कमान आहे. तिसरी एक वेदिका पट्टी, बुद्ध धम्म आणि संघ याचं जे सांगड घातलेले वेदिका पट्टे, 3 पट्टे असतात, त्याचा आकार साईज, शेप हा खूप युनिफॉर्म आहे. त्या काळात देखील कुठलंही म्हणजे आपण म्हणू शकत नाही की त्या काळात टेक्निक होती, उलट आताच्यापेक्षा टेक्निक खूप जास्त होती. आपण सिमेंटमध्ये किंवा लाकडामध्ये आता जर कोणी कलाकार करायला घेतला तर त्यांना एवढी ॲक्युरसी मिळणार आहे जेवढी ॲक्युरसी तुम्हाला साध्या वेदिका पट्टीमध्ये दिसते. त्याच्या तीन पट्टे दिसतात ना, उभ्या आणि आडव्या, त्याला वेदिका पट्टी म्हणतात. ही वेदिका पट्टी तुम्हाला स्तूपावरती पण दिसते आणि लेणीच्या चौकट बाजूला पण दिसते. तर त्याची डायमेन्शन बघा तुम्ही, अगदी मायक्रोमीटर किंवा वर्नियर कॅलिपरने जरी तुम्ही माप घेतलं ना तर खूप कमी फरकाने फरक असेल, कारण दगडात आहे म्हणून. कारण इतकं सुबक काम आहे की ते आता आपण करू शकत नाही. आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की लेण्यांचा जीर्णोद्धार करायचं काम चालू आहे किंवा काही काही ठिकाणी प्रतिकृती साकारल्या जातात, परंतु त्यांना त्या कलाकारांना हे जे काम घडलेलं आहे तसं घडवता येत नाही. हे एका सिंगल रॉक कट, याला सिंगल रॉक कट म्हणतात. अखंड एक दगड आहे, त्याला एक एक भाग आहे, याला कुठलाही जोड केलेला नाही, फक्त लाकडं सोडली तर कुठलाही भाग इथं जोडलेला नाही, अखंड हा कोरत गेलेला आहे. कोरताना त्याने त्यांना स्वतःचं खूप टेक्निक वापरलेलं आहे, पेशन्स आहेत. मेन म्हणजे यांना घाई नाहीये, त्यांना हजारो वर्षे काम चाललेलं आहे, त्यांना असं कुठलंच नव्हतं की आज मला कंप्लीट करायचं आहे. त्यांनी एक तुम्ही इथं तुम्ही शोधलं तर तुम्हाला एक्स्ट्राचा जो प्रेशर येतो छन्नी हातोडी मारताना, त्याचा एक्स्ट्रा प्रेशर आल्यामुळे एखादी टवकी उडालेली दिसते, काय म्हणतात खिपली, साधी खिपली उडालेली दिसत नाही. याचं कारण आहे की त्यांना प्रत्येक त्यांचा जो घाव होता तो खूप विचारपूर्वक आणि खूप म्हणजे आतल्या भावनेने त्यांना त्याला विद्रूप करायचं नव्हतं किंवा त्याला त्याला दुसरं रूप द्यायचं नव्हतं, त्यांना जे पाहिजे ते देत होतं. म्हणून त्यांनी त्यांचा प्रत्येक घाव हा खूप विचारपूर्वक गेलेला आहे, पेशन्सने गेलेला आहे आणि खूप धार्मिक, म्हणजे त्यांना आतमध्येच त्यांना बुद्ध धर्माबद्दल जे वाटत होतं ते त्यांच्या हातातून येणाऱ्या प्रेशरने आणि छन्नी हातोडीतून दिसतं. जे काही साकार झालंय त्यांच्या आतल्या भावनेने साकार झालेलं आहे. तर हे एक चांगलं उदाहरण आहे की पेशन्स खूप होते आणि त्यांनी ते जे ठरलेलं होतं तेच करत होतं, त्यांना घाई नव्हती. त्यामुळं प्रत्येक तीन कामाने दिसेल, तिन्ही कामाने सारख्या आहेत, तिन्हीचा आकार सेम आहे, कुठली कमी जास्त रुंदी जाडी जास्त नाही आहे. आणि जसा व्हिज्युअल 3D effect खूप वापरलेला आहे. म्हणजे आता जर आपण एखादं साधा पिलर जरी बनवायचा म्हटलं तर त्याचा गोलाकार सारखा होत नाही, कुठेतरी तिरपा झालेला दिसतो, परंतु ह्यांच्यात तसं नाही दिसत आहे. म्हणजे याच्यावरून कळतं की याची एकाग्रता ही खूप होती. जर आपण आतमध्ये गेलो तर सगळे बसलेले आहेत इकडे, स्तूप जो आहे आतमध्ये, या स्तूपाची प्रतिकृती वरती एक आहे. म्हणजे हा जो मेन स्तूप आहे आतमध्ये, या भिंतीवरती अर्ध स्तूप आहे, तर म्हणजे त्याच आकाराचा. तर हा स्तूप फार पूर्वी, म्हणजे याचा काही इतिहास नाही की याचा कुठं लिखित नाही की कधी तोडला गेला असेल. पण जसं भंतेजी म्हणाले की काही वर्षांपूर्वी म्हणजे 200, 400, 500 वर्षापूर्वी जे काही आक्रमण होतं ते, आणि त्या लोकांना शोध लागले होते की स्तूप तोडल्यानंतर त्याच्यामध्ये हिरे जवळ दागदागिने मिळतात किंवा बऱ्याच गोष्टी मिळतात, आणि त्यांनी अशा पद्धतीने स्तूप तोडायला घेतले होते. आणि हा तोच प्रकार आहे, हा स्तूप पूर्णपणे उद्ध्वस्तच केलेला आहे आणि काळाच्या ओघात पाण्याचे लिकेज आहे, त्याच्यामुळे ते बरंचसं खचलं आहे आणि नष्ट झालेलं आहे. तर अजून एक गोष्ट, हे जे पिलर आहेत अष्टांगिक मार्गाचे चांगलं उदाहरण आहे की अष्टकोनी खांब आहेत. आपल्या प्रत्येक लेणीमध्ये हा इवन संख्या असते, म्हणजे इवन म्हणजे 2, 4, 6, 8 असे असते. काय म्हणतो?
तर हे अष्टकोनी खांब काही ठिकाणी 16 आहेत, काही ठिकाणी 32 आहेत, काही ठिकाणी 36 आहेत, 34 आहेत. आता हा इथे जवळजवळ हा 32 आकडा आहे. काही मागचे का पिलर तुटलेले आहेत, हे पुढचेही तुटलेलेच होते. मागील 7 ते 8-10 वर्षापूर्वी हे ASIने हे यांच्या बाहेरून आणून दगड हा बसवलेला आहे. काम अपूर्ण राहिलेलं आहे आणि हा जो दगड बसवलेला हा परफेक्ट मॅच होत नाही. हा दगड जो राजस्थानचा आहे, म्हणजे हा खडक जो आहे तो इंडियन म्हणजे महाराष्ट्रातील नसून तो राजस्थानचा आहे, तो चुकीचा आहे. कारण आता जर लावल्यामुळे त्याचा प्रेशर आलेला, काही काही त्याला तडे सुद्धा गेलेले आहेत. त्यानंतर आता आपण खाली बघतो हे दगड आले, हे नंतरचे दगड आहेत. हे वरती काम करत होतं पण ते काम पूर्ण झालं नाही. हेच एक खूप आपल्या लेण्यांची दुर्दशा अशी म्हणता येईल की पुरातत्व खातं खूप काही पैसा मिळतो, त्याला निधी मिळतो, परंतु तो लेण्यांवर वापरला जात नाही. कारण आपण त्यांचं असं म्हणणं आहे की हा डेड मॉन्युमेंट आहे, म्हणजे या लेण्यांना त्यांनी मृत घोषित केलेलं आहे. कारण इथे लोक जात नाहीत, येत नाहीत, म्हणून त्याच्याकडे ते लक्ष देत नाहीत. तर आज जर आपण इथे 200 लोक असू, दर महिन्याला 200 लोक आपण नसू, दुसरे कोणी असतील, त्याच्या पुढच्या वेळी दुसरे कोणी असतील, तर ह्याला आपण डेड मॉन्युमेंट म्हणू शकत नाही. आताच मागच्या महिन्यामध्ये आम्ही सिल्लोड तालुका, औरंगाबाद, संभाजीनगरमध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये घटोत्कच लेणी आहे, तिथे आम्ही महोत्सव केला. जवळजवळ 150 लोक होते. तिथे सुद्धा ती लेणी डेड म्हणून, मृत म्हणून घोषित केलेली आहे. कारण तिथे आतमध्ये वटवाघुळांचं साम्राज्य आहे. आतमध्ये जवळजवळ एक ते म्हणजे एक 15 ते 20 इंचाचा असा विष्ठेचा खच होता. आपली MBCPची टीम मागील 1-2 महिन्यापूर्वी जाऊन त्यांनी तो 40 तरुणांनी जाऊन तो साफ केला. त्याच्यानंतर मग पुन्हा आपण गेल्या महिन्यात गेलो आणि पुन्हा एक महोत्सव केला. आता तिथे आपण जसं आता इथे बसतो तशी तिथे जाऊन बसू शकतो. आधी ते पण आतमध्ये एंट्री पण करू शकत होतो. ते का होतं की आपण वारंवार जातो, साफसफाई करतो, हे आपल्या वास्तूत आपणच साफ करायला पाहिजेत. याच्याकडे आपण पुढाकार घेतला आहे. मागील 8-10 वर्षापूर्वी गड किल्ल्यावर काम करण्याचे खूप मोठं पेव फुटलं होतं. तुम्ही जिथे जाल तेव्हा गड किल्ल्यावर दिसत होतं ते. गड किल्ल्यावरती सारखे दीपोत्सव करणं, साफसफाई करणं हे सर्रासपणे झालं होतं. पण लेण्याकडे कोणी फिरत नव्हतं. हाच एक हेतू होता की एक आपली लेणी संवर्धनाची टीम निर्माण झाली. आणि आता आपण जर पाहिलं तर प्रत्येक रविवारी अनेक लेण्यांवरती अनेक टीम असतात आणि खूप चांगली गोष्ट आहे. तर अजून थोडीशी माहिती आपण पुढे जाऊन घेऊया. वर सगळ्याला जायला जमणार नाही. आता एक शिल्प आहे इथे आणि एक शिलालेख आहे, आपण एवढं बोलून घेऊया. याच्यावरती मी जरा पुढे जातो.